नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? खरंच माझ्यासोबत आज एक स्वामीचा चमत्कार घडलेला आहे. तरी मी तो चमत्कार प्रत्यक्ष तुम्हाला सांगत आहे. स्वामीने माझ्या मनामध्ये एक विचार आला की आपण व्हिडिओ बनवायचा. तर व्हिडिओ बनवायचा तर आता कोणत्या टॉपिकवर बनवायचा? मग ते टॉपिक निवडण्यासाठी मी इतका कन्फ्यूज होतो की मला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू असं मला का कोणता टॉपिकच सुचत नव्हता. त्यासाठी मी खूप विचार करत होतो की टॉपिक निवडावा तरी कोणता. खूप विचार करून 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 मला माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली की स्वामी केंद्रावर जाऊन एक स्वामींचा व्हिडिओ बनवावा. तरी मी त्या कल्पनेने स्वामी केंद्रावर गेलो आणि स्वामीच्या केंद्रावर जाऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. एक 5-10, एक 10, 8-9 मिनटाचा व्हिडिओ असेल तो. तो व्हिडिओ बनवला आणि यूट्यूबवर अपलोड केला. तरी तर मला चमत्कार असा आला की इतके व्ह्यूज येणार नाही एका दिवसामध्ये. एक 4-5 तासामध्येच मला 100 ते 110-15 व्ह्यूज आले. मित्रांनो, हा चमत्कार खरंच स्वामीचा खूप मला म्हणजे असा अनुभव आला की खरंच स्वामीची कृपा आहे माझ्यावर. इतके व्ह्यूज आले की मला असं वाटलंही नव्हतं की इतके व्ह्यूज येतील, की इतक्या वेळामध्ये इतके व्ह्यूज येतील. तरी स्वामी खरंच तुम्ही खूप महान आहात आणि माझ्याबरोबर हा चमत्कार घडलेला आहे. तरी मी हा खरंच अनुभव मला आज प्रत्यक्ष आलेला आहे. स्वामीच्या मी आता याच्यापुढे पण स्वामीच्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे. तरी ज्या मित्रांनो, तुम्हाला माझी एकच सांगणे आहे की या स्वामीच्या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगेन ते खरंच माझ्याबरोबर जे घडेल ते मी कथन करणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्वामींचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मित्रांनो, कसं आहे, माणसाची श्रद्धा ही माणसाची श्रद्धा, एका माणसाची श्रद्धा असल्यावर देव ऑटोमॅटिक आपल्या पाठीशी असतो. तसेच स्वामीचे ब्रीदवाक्यच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरेच खरंच मित्रांनो, स्वामी पाठीशीच असतात. आपणच भटकत असतो. भटकण्याचे काहीच कारण नाही. स्वामी जर आपल्या स्वामीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे तरी स्वामीवर श्रद्धा ठेवून कोणतेही कार्य केल्यास ते कार्य पणाला लागतेच, ते कार्य आपले साध्य होतेच. त्यासाठी कोणतेही तुमच्या मनात जरी काही कोणते काम असेल, कोणती इच्छा असेल किंवा कोणत्याही काही कामाची तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर स्वामीचे श्री स्वामीचे नाव घ्या आणि काम चालू करा. ते काम तुमचे सक्सेस होईलच, याची मी 100% गॅरंटी देतो, लिहून देतो आज. श्री स्वामी समर्थ जरी तुम्ही म्हणला रोज तरी पण तुमचे कार्य अर्धे यशस्वी झाले म्हणून समजा. स्वामीच्या कृपेने आज कित्येक लोकांचे भले झालेले आहे. स्वामीवर श्रद्धा ठेवा आणि स्वामीच्या नावाने जप करा. स्वामी तुम्हाला यशस्वी करणारच, यात काहीच शंका नाही. स्वामीची सेवा करा, स्वामीचे रोज नामस्मरण करा. स्वामी तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाणार आहेत. स्वामीच्या सान्निध्यात राहा, स्वामीच्या केंद्राला अवश्य भेट द्या. कुठे पण स्वामीचे काही कार्यक्रम असेल त्या ठिकाणी हजेरी लावण्याचा प्रयत्न करा. स्वामी तुम्हाला तारणारे आहेत, स्वामी तुम्हाला जगवणारे आहेत, स्वामी तुम्हाला चांगला मार्ग दाखवणारे आहेत. स्वामीच्या सानिध्यात राहिल्यामुळे माणूस खूपच उत्साही आणि कार्यशील राहतो, याचा मला अनुभव आलेला आहे. स्वामीच्या खरंच काय इतकी तारीफ करावी की ती थोडीच आहे. माझ्यासोबत खरंच काल माझ्या काहीच मनात नव्हतं की या विषयावर टॉपिक या विषयावर आपण व्हिडिओ बनवावा, पण स्वामीने मला प्रवृत्त केला आणि केंद्रापर्यंत घेऊन गेले आणि मला काय कल्पनाही नव्हती, तरी पण मी आता व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला मित्रांनो. तरी मला एक 2 तासामध्येच 150 व्ह्यू झाले.
तरी हे स्वामीचीच कृपा आहे ना. स्वामीमुळेच मला काहीच काम नव्हतं त्या दिवशी. मी असंच विचार करत बसलो होतो घरी. तरी मला व्हिडिओ बनवायचा होता, तर कोणत्या टॉपिकवर बनवू बाबा व्हिडिओ याच विचारात मी होतो आणि मला तो व्हिडिओ बनवायचाच होता, पण मला टॉपिकच सुचत नव्हता की कोणता टॉपिक घेऊन कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू. भरपूर विषय माझ्या मनामध्ये असे विषय चालले होते की कोणता टॉपिक घ्यावा आणि कोणत्या टॉपिकवर आपल्याला ह्या कंटेंट आपल्याला खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कंटेंट जर तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला यूट्यूबवर सक्सेस व्हायला काहीच वेळ लागणार नाही. तरी मी आज स्वामीचाच एक कंटेंट निवडलेला आहे. त्या कंटेंटवर मी भरपूर असे व्हिडिओ बनवणार आहे, लाईव्ह दर्शनचे किंवा प्रत्यक्ष केंद्रावर जाऊन मी स्वामीच्या मठात जाऊन हा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तरी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त पाहण्याचा प्रयत्न करा, सबस्क्राईब करा, पुढं पाठवा माझे व्हिडिओ. मित्रांनो, देवावर श्रद्धा ही काही लोक म्हणतात की देव नाही देव नाही, पण आहे देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, म्हणूनच आपण या आज या लेवलला आहोत. देवामुळे तर आपण आज चांगले जीवन जगत आहोत. श्रद्धा ठेवा कोणत्या पण देवावर, तुमची ज्या देवावर श्रद्धा असेल आणि आपल्या कार्याला सुरुवात करा, ते काम आपले सक्सेस होणारच आहे. तरी मित्रांनो, माझा टॉपिक आहे की आता स्वामीच्याच नावाने आपण स्वामीचीच भक्ती करणार आणि स्वामीच्याच नावाने आपण आपले यापुढील प्रवास आपला स्वामीच्या सानिध्यात असणार आहे. तरी माझ्या एकच सांगणे आहे की मित्रांनो, कोणता पण तुम्ही हे करा, कोणत्याही कार्याची सुरुवात करत असताना स्वामीचे नाव घ्या आणि बिनधास्त तुम्ही चालायला लागा. तुम्हाला प्रकाश, तुम्हाला वाट दाखवणारे स्वामीच आहेत. त्या वाटेने चालत चला. तुम्हाला जर यशाच्या शिखरापर्यंत नाही नेले तर मी याची मी 100% गॅरंटी देतो. चला तर मग माझ्यासोबत राहा आणि माझ्या माझ्या स्वामीच्या सान्निध्यात या, मी पण आलेलो आहे. तरी जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या स्वामी भक्तांना पाठवा. श्री स्वामी समर्थ.